नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, S M school teacher या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, संख्याज्ञान हे आपण पाहतोय आणि त्याच्यामधले बरेचसे जे घटक आहेत ते आतापर्यंत झालेले आहेत. जर बघितले नसतील तर माझे व्हिडिओ पहा, त्याच्यामध्ये तुम्हाला सर्व घटकांवरती हे व्हिडिओ मिळणार आहेत. आजचा आपला घटक आहे बघा, आजचा आपला जो घटक आहे तो शेवटचा घटक आहे. शेवटचा घटक ह्याच्यामध्ये काय काय पाहणार आपण बघा. ह्या शेवटच्या घटकामध्ये समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या, संयुक्त संख्या, जोडमूळ संख्या, सहमूळ संख्या, त्रिकोणी संख्या व चौरस संख्या इतके या घटक आपल्या या शेवटच्या शेवटच्या घटकामध्ये इतके आपले उपघटक आहेत. आणि म्हणून जर बघितलं तर हे बरेचसे घ घटक आहेत आणि त्यामुळे व्हिडिओ थोडासा लांब होणार आहे आणि व्हिडिओ लांब होणार त्याच्यासाठी मी हे केलं आहे की इथेपर्यंत इथेपर्यंत म्हणजे समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या, संयुक्त संख्या आणि जोडमूळ संख्या एका व्हिडिओमध्ये असणार आहे. आणि पुढचा जो व्हिडिओ असेल ह्याचाच भाग दुसरा, त्याच्यामध्ये सहमूळ संख्या, त्रिकोणी संख्या आणि चौरस संख्या, त्याचबरोबर घन संख्या हे सुद्धा त्याच्यामध्ये मी ॲड केलेलं आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एवढेच पाहणार आहोत. जो घटक आहे सातवा, त्याच्यापैकी समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या, संयुक्त संख्या आणि जोडमूळ संख्या ह्याच्या बाबतीत पाहणार आहोत. त्याचबरोबर ह्याच्यावर आधारित आलेले स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये आलेले प्रश्न ते सुद्धा आपण ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. परंतु ह्यापूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच व्हिडिओ तुम्हाला मिळत जातील आणि तुम्ही स्कॉलरशिपमध्ये खूप स्कोअर करू शकतात. कारण जो गणिताचा पे गणिताचा जो भाग आहे त्याला शंभर मार्क आहेत आणि शंभरपैकी शंभरसुद्धा तुम्ही मिळवू शकतात. चला तर मग आपण पुढे जाऊया, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आजचा आपला जो घटक आहे तो कोणता आहे तर इथेपर्यंत आपण घेणार आहोत. बघा, ह्याचे मी भाग दोन केलेले आहेत, म्हणजे हा पहिला भाग आपण पाहतो इथे. भाग पहिल्यामध्ये समसंख्या, विषमसंख्या, मूळ संख्या, संयुक्त संख्या आणि जोडमूळ संख्या इथेपर्यंत आपण पाहणार आहोत. म्हणजेच एकूण पाच संख्या आणि त्याच्यावर आधारित प्रश्न येणाऱ्या पुढ पुढच्या व्हिडिओमध्ये ह्याचाच भाग दुसरा असणार आहे. त्याच्यामध्ये सहमूळ संख्या, त्रिकोणी संख्या, चौरस संख्या आणि घन संख्या असे एकूण चार संख्या पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये बघा आपण पाच संख्या घेणार आहोत, सम, विषम, मूळ, संयुक्त आणि जोडमूळ संख्या. चला तर मी व्हिडिओला सुरुवात करूया. मग हे पहा, इथे आपला पहिला पहिला पॉईंट दिसून येतो समसंख्या. आपण पहिले पाहणार आहोत समसंख्या. समसंख्या हे लक्षात ठेवा. समसंख्यांच्या बाबतीत काय काय लक्षात ठेवायचे, त्याच्याबरोबर पुढची संख्या येईल. समसंख्या कशाला म्हणायचं ते पहिले तर आपण बघू. काय असतात समसंख्या? ज्या संख्यांच्या एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ, ज्या संख्यांच्या एकक स्थानी शून्य शून्य दोन चार सहा आठ हे अंक असतात त्या संख्यांना समसंख्या म्हणतात. जसं की दोन, त्याच्यानंतर हा समजा पाच आहे, दोन पाच आणि शून्य, तर ही समसंख्या झाली, कारण शेवटी ह्याच्या एकक स्थानी शून्य आहे आणि शून्य असल्यामुळे काय होईल, एकक स्थानी म्हणजे अडीचशे ही काय आहे, समसंख्या आहे. किंवा दोन सात आणि एक असं जर मी लिहिलं तर एकक स्थानी इथे एक आहे आणि म्हणून ही समसंख्या नाही. मग इथे तुम्ही काय बघितलं, दोन चार सहा आठ ही संख्या जर एकक स्थानी येत असेल तर त्या संख्यांना काय म्हणायचं, समसंख्या म्हणायचं. मग ह्या समसंख्यांचे काही वैशिष्ट्य आहेत बघा, समसंख्या किती असतात वगैरे आपण इथे पाहणार आहोत. मग पहा इथे समसंख्या ह्या दोनने विभाज्य असतात, म्हणजे समसंख्यांना दोनने निशेष भाग जातो. मग समसंख्या हे काय आहेत, वि दोनने विभाज्य असतात. दोनने विभाज्य असतात म्हणजे त्यांना दोनने पूर्णपणे भाग जातो. पूर्णपणे भाग जातो म्हणजेच त्याचे बाकी शून्य उरते किंवा काही उरत नाही असं आपण म्हणू शकतो. भागाकार जर केला दोनने त्याला जर आपण भाग दिला तर त्याला पूर्णपणे भाग जातो, अशी संख्या म्हणजेच काय असते, समसंख्या. पुढे आहे समसंख्या ह्या दोनच्या टप्प्याने येतात. म्हणजे समजा पहिली समसंख्या असेल दहा, ही समजा मी दहा समसंख्या घेतली तर पुढची समसंख्या ही बारा असणार, त्याच्या पुढची असणार चौदा. म्हणजेच ह्यांच्यामधील जर आपण फरक बघितला, दहा ते बारा फरक दोन आहे, बारा ते चौदा फरक दोन आहे. आणि म्हणून काय म्हटलेलं आहे, समसंख्या हे दोनच्या टप्प्याने येतात. समसंख्यांचे पूर्ण संख्येत दोन समान भाग होतात. समसंख्यांचे जर मी भाग केले, समजा चौदाचे भाग केले तर सात आणि सात असे दोन भाग होतील, बा सहा बाराचे भाग केले तर सहा आणि सहा असे दोन भाग होतील, म्हणजे पूर्ण संख्येत भाग होतात. जसं की सोळा, सोळाला मी भाग असं दोन भागामध्ये जर हे केलं तर इथे विभागलं तर इथे येतो आठ अधिक आठ, आठ अधिक आठ सोळा होतात किंवा चोवीस, म्हणजेच बारा अधिक बारा, बारा ही काय आहे समसंख्या, चोवीस ही सुद्धा समसंख्या आहे, सॉरी बारा ही समसंख्या, म्हणजेच सारख्याच संख्येमध्ये त्यांना आपण विभागू शकतो आणि ते जे ज्या संख्येमध्ये आपण विभागणार ती सुद्धा समसंख्याच असेल. पुढे जाऊया आपण, हे समजलं असेल तुम्हाला. पुढे आहे विषम संख्या, त्याच्या विरुद्ध त्याच्या विरुद्ध आहे विषम संख्या. ज्या संख्यांच्या एकक स्थानी एक तीन पाच सात नऊ, एक तीन पाच सात नऊ हे अंक असतात त्या संख्यांना विषम संख्या म्हणतात. लक्षात ठेवायचं आहे. समसंख्यांच्या शेवटी म्हणजेच एकक स्थानी असतो शून्य दोन शून्य दोन चार सहा आठ, पण विषम संख्यांचा एकक स्थानी असतो एक तीन पाच सात नऊ हे अंक असतात. आता आपण पाहूया विषम संख्यांची वैशिष्ट्ये काय आहेत. विषम संख्यांची काय वैशिष्ट्ये आहेत तर पाहूया इथे.
विषम संख्या ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला दिसेल, विषम संख्यांना दोनने निश दोनने भागल्यास बाकी नेहमी एक उरते. जसं ह्याच्यामध्ये समसंख्येमध्ये शून्य उरत होती म्हणजेच निशेष पूर्णपणे भाग जात होता, तसंच विषम संख्यां संख्यांना दोनने भाग दिल्यास नेहमी बाकी काय उरते, एक उरते, हे लक्षात ठेवायचं आहे. त्याचबरोबर विषम विषम संख्या ह्या सुद्धा दोनने दोनच्या टप्प्यानेच येतात. जसं की पहिली विषम संख्या समजा मी घेतली तीन, तर दुसरी विषम संख्या येईल पाच, तिसरी विषम संख्या येईल सात, म्हणजेच ह्याच्यामध्ये फरकसुद्धा दोन दोनचाच असतो. जसं की इथे तुम्हाला उदाहरण दिसतंय तेरा, पंधरा, सतरा, एकोणीस. तेरा नंतर पंधरा आहे, दोघांमध्ये फरक आहे दोन, सतरा आणि पंधरा ह्याच्यामध्ये फरक आहे दोन, एकोणीस आणि सतरा ह्याच्यामध्ये सुद्धा फरक आहे दोनचा. विषम संख्येचे पूर्णांक संख्येत दोन भाग सम समान दोन समान भाग होत नाही, तर ते अपूर्णांक संख्येत होतात. जसं आपण समसंख्येचे भाग केल्यानंतर समान भाग केल्यानंतर ते पूर्ण पूर्णांकामध्ये होत होते, म्हणजे सोळाला जर भाग केले तर आठ अधिक आठ. तसंच विषम संख्येचे जर भाग केले तर समजा इथे तेरा दिले, तेराचा जर मी तेराचे जर मी भाग केले तर तेराचे समान भाग होतात सहा दशांश पाच आणि सहा दस पॉईंट पाच अशा प्रकारे, म्हणजे सहा पॉईंट पाच आणि सहा पॉईंट पाच अशा प्रकारे समान भाग होऊन ह्याच्यामध्ये रु त्याचं जर आपण रूपांतर केलं केलं दोन समान भागामध्ये तर तेरा तेराला आपण असं लिहू शकतो सहा पॉईंट पाच आणि किंवा सहा पॉईंट पाच, सहा पॉईंट पाच अधिक सहा पॉईंट पाच किती होतात तेरा. पुढे जाऊया आपण, पुढचा पॉईंट बघा. ह्याच्या बाबतीत टीप दिलेले आहेत, इथे टीप खूप महत्त्वाचे आहेत, हे त्याच्याबरोबर त्याचे उदाहरणेसुद्धा दिलेले आहेत. समसंख्या अधिक समसंख्या केले तर समसंख्याच मिळते. जसं की उदाहरण आहे चार अधिक सहा बरोबर दहा मिळते, म्हणजे कोणत्याही दोन समसंख्यांची बेरीज केली तर समसंख्याच मिळते. विषम संख्या आणि समसंख्यांची जर बेरीज केली तर आपल्याला नेहमी काय मिळेल, विषम संख्या मिळेल. उदाहरणार्थ पाच अधिक दोन बरोबर म्हणजेच पाच इथे काय आहे विषम आहे आणि दोन काय आहे सम समसंख्या आहे, तर काय मिळतं आपल्याला विषम संख्या. दोन विषम संख्यांची बेरीज केली तर ती नेहमी आपल्याला मिळेल समसंख्याच मिळेल, म्हणजेच पाच अधिक तीन केले तर आठ मिळते, सात अधिक तीन सात अधिक तीन केले तर दहा मिळणार. अशा प्रकारे आपल्याला समसंख्याच मिळते. विषम संख्या गुणिले विषम संख्या केले तर दोघांचा गुणाकार हा विषमच येतो, म्हणजेच तीन गुणिले पाच बरोबर पंधरा आहे, ही सुद्धा विषम संख्याच आहे, हे विषम त्याचबरोबर हे विषम त्याचबरोबर त्याचा गुणाकार सुद्धा विषम संख्याच येतो. समसंख्या गुणिले विषम संख्या केलं तर आपल्याला मिळते समसंख्याच. समसंख्या गुणिले विषम संख्या केल्या तर काय मिळते समसंख्या मिळते. जसं की चार गुणिले पाच बरोबर वीस. समसंख्या गुणिले समसंख्या केली तर आपल्याला काय मिळते समसंख्याच मिळते. समसंख्या गुणिले समसंख्या केले तर समसंख्याच मिळते. जसं की आठ गुणिले चार बरोबर काय मिळते बत्तीस मिळते.
हे समजलं असेल असं मी गृहीत धरतो. पुढे जाऊया आपण, पुढचा टॉपिक बघू. पुढ-, पुढे काय दिलं आहे, समसंख्या आणि विषम संख्या ह्यांच्या बाबतीत थोडक्यात माहिती दिलेली आहे. इथे तुम्हाला हे पॉईंट लक्षात ठेवायचे आहेत. बघा काय दिलं आहे, पहिला पॉईंट पहिला पॉईंट सांगितलं आहे, कोणतीही समसंख्या अथवा विषम संख्या आधीच्या संख्येपेक्षा दोनने मोठी असते. आधीच्या संख्येपेक्षा बघा मोठी असते. हे आपण आधीच पाहिलं, दोनमध्ये दोनचा फरक असतो, तेरा नंतर पंधरा येते, पंधरा नंतर सतरा येते. म्हणजे आधीची जी संख्या आहे त्याच्यापेक्षा कोणतीही समसंख्या किंवा विषम संख्या हे नेहमी काय असेल, दोनने मोठी असेल. दुसरा पॉईंट आहे, दोन विषम संख्यांच्या बेरजेला विषम संख्येनेच निशेष भाग जात असेल तर येणारा भागाकार समसंख्या असतो. दोन विषम संख्येला जर विषम संख्येनेच पूर्णपणे भाग जात असेल तर येणारा भागाकार हा काय असतो, सम असतो. जसं की पंधरा अधिक पंधरा, दोन विषम संख्या आहेत त्यांची बेरीज केली भागिले पाच केलं म्हणजेच विषम संख्येनेच भाग दिला, पंधरा अधिक पंधरा तीस होतात, तीस भागिले पाच केलं तर काय मिळतं आपल्याला, सहा उत्तर मिळतं आणि सहा एक आहे समसंख्या आहे. तिसरं आपण बघू इथे, तिसरा पॉईंट आहे, तीन अंकी समसंख्या चारशे पन्नास व तीन अंकी विषम संख्या चारशे पन्नास आहेत. हे लक्षात ठेवायचे आहे तुम्हाला. तीन अंकी विषम संख्या किती आहेत, चारशे पन्नास, तर समसंख्या सुद्धा तेवढ्याच आहेत. समसंख्यांचे पाढ्यात सर्व संख्या समसंख्याच असतात. समसंख्यांच्या पाढ्यामध्ये सर्व संख्या ह्या समसंख्याच असतात. म्हणजे सहाचा पाढा घेतला तर सहा दोन्ही बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस अशा प्रकारे, किंवा दोनचा पाढा घ्या किंवा चारचा पाढा घ्या, सर्व काय येतात, समसंख्याच येतात. तसंच तुम्ही जर विषम संख्येच्या पाढ्यामध्ये बघितलं, विषम संख्यांच्या पाढ्यात एक आड एक विषम सम विषम सम अशा संख्या येतात. जसं की सातचा पाढा घेतला तर सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस, म्हणजे पहिली विषम दुसरं सम, परत विषम सम विषम सम अशा प्रकारे संख्या येत जातात. एक अंकी विषम संख्या पाच आहेत आणि विषम संख्या पाच आहेत. एक एक अंकी कोणकोणते आहेत तर एक, तीन, त्याचबरोबर पाच, सात आणि नऊ हे पाच विषम संख्या आहेत एक अंकी. त्याचबरोबर एक अंकी समसंख्या चार आहेत, जसं की दोन, चार, सहा आणि आठ. दहा घेतलं तर ते दोन अंकी होईल आणि म्हणून एक अंकी समसंख्या किती आहेत, चार आहेत. जाऊया आपण पुढे, पुढे पाहूया. पुढे आहे मूळ संख्या. मूळ संख्या किंवा त्यालाच काय म्हटलेलं आहे पहा, अभाज्य संख्या. काय, मूळ संख्या किंवा अभाज्य संख्या. ज्या संख्येला फक्त दोन दोनच अवयव किंवा विभाजक असतात त्या त्यांना मूळ संख्या म्हणतात. ज्या संख्यांना फक्त दोनच अवयव किंवा विभाजक असतात त्यांना मूळ संख्या म्हणतात. म्हणजेच फक्त त्या संख्येला फक्त आणि फक्त एकने आणि त्याच संख्येने भाग जातो. उदाहरणार्थ अकरा या संख्येला फक्त एकने व अकरानेच भाग जातो, म्हणजे अकराचे विभाजक फक्त एक आणि अकरा हेच आहेत आणि म्हणून अकरा ही काय आहे? मूळ संख्या आहे. तीन तीन जर आपण घेतला तर तीनला फक्त एकने आणि तीननेच भाग जातो. सात जर घेतली तर सात सुद्धा सातला सुद्धा एकने आणि सातनेच भाग जातो. त्याचे त्याच्यानंतर एकोणीस जर घेतली तर एकोणीसला सुद्धा एकने आणि सा एकोणीसनेच भाग जातो. अशा प्रकारच्या ज्या संख्या असतात त्यांना काय म्हटलं जातं? मूळ संख्या किंवा अभाज्य संख्या. ह्याची वैशिष्ट्ये बघा काय आहेत, काय ह्याच्या बाबतीत आपल्याला अजून माहिती आहे तर मूळ संख्या फक्त एक व स्वतःच्याच पाढ्यात असते. मूळ संख्या हे एकच्या पाढ्यामध्ये आपण पुढे जर गेलो, दहाच्या पुढे सुद्धा गेलो तर सतरा समजा गेलं, सतरा सत एकच्या पाढ्यामध्ये सतरा येईल पुढे गेलो तर, आणि स्वतःच्याच पाढ्यामध्ये असते. असे शं असे मूळ संख्या असतात. सम सम असून मूळ असणारी एकमेव संख्या दोन आहे. सम पण आहे आणि मूळ संख्या पण आहे, म्हणजेच दोन ह्याला फक्त एकने आणि दोननेच भाग जातो, पण ही काय आहे? सम संख्या आहे, म्हणजे सम पण आहे आणि मूळ पण आहे, अशी फक्त एकमेव संख्या आहे ती म्हणजे दोन. दोन ही मूळ संख्या वगळता सर्व मूळ संख्या ह्या विषम आहेत. म्हणजे दोन व्यतिरिक्त दुसऱ्या जे वि दुसऱ्या जे मूळ संख्या आहेत ते सर्व विषम आहेत. जसं की तीन ही विषम संख्या आहे, सात ही विषम संख्या आहे, त्याच्यानंतर अकरा ही विषम संख्या आहे, त्याच्यानंतर तेरा ही विषम संख्या आहेत आणि त्याचबरोबर ह्या मूळ संख्यासुद्धा आहेत. म्हणजेच दोन जर आपण दोनदा जर आपण वगळलं तर बाकीच्या सर्व काय आहेत? विषम संख्याच आहेत. मूळ संख्या पण आहेत पण विषम संख्या आहेत. एक ते शंभरपर्यंत मूळ संख्या किती आहेत? एकूण पंचवीस आहेत. एक ते शंभरपर्यंत एकूण मूळ संख्या पंचवीस आहेत. मूळ संख्या हे अनंत आहेत, पण शंभरपर्यंत पंचवीस आहेत, पण त्याच्यापेक्षा जास्त जर घ्यायचे असतील तर अनंत अशा मूळ संख्या आहेत. एक ही एक ही संख्या मूळही नाही व संयुक्तही नाही. एक जी संख्या आहे ती मूळ ही मूळ संख्याही नाही आणि संयुक्त संख्यासुद्धा नाही. आपण पुढे पाहणार आहोत ह्याच्यानंतर तोच आपला मुद्दा आहे, संयुक्त संख्या म्हणजे काय. मूळ संख्या आपण बघितलं बघा, पहिले आपण बघितलं समसंख्या, त्याच्यानंतर विषम, दोन्ही विरुद्ध आहेत. आता आपण पाहतोय मूळ संख्या, त्याच्यानंतर आपण पाहणार आहोत संयुक्त संख्या. मग हे पहा, हे आपण ह्याच्या बाबतीत बघितलंय एकूण किती आहेत? एक ते शंभर पंचवीस मूळ संख्या आहेत. आता आपण पुढे पाहणार आहोत संयुक्त संख्या, आणि संयुक्त संख्या त्यालाच म्हटलेले आहे आयाती संख्या. संयुक्त संख्येलाच काय म्हटलात म्हणतात? आयती संख्या. आयती संख्या असं सुद्धा म्हणतात संयुक्त संख्येला. ज्या संख्येला दोन पेक्षा जास्त विभाजक असतात त्यांना संयुक्त संख्या म्हणतात. किंवा एवढा सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा, एखादी संख्या असेल तर त्याला भा कि दोनपेक्षा जास्त संख्येने भाग जात असेल तर त्याला आपण काय म्हणतो? संयुक्त संख्या. जसं की माझ्याकडे आहे नऊ, नऊला मी एकने सुद्धा भाग देऊ शकतो, तीनने सुद्धा भाग देऊ शकतो किंवा नऊने सुद्धा भाग देऊ शकतो. जर माझ्याकडे बारा असेल तर बाराला कितीने भाग जातो? एकने भाग जातो, दोनने सुद्धा भाग जातो, तीनने सुद्धा पूर्णपणे भाग जातो, चारने सुद्धा पूर्णपणे भाग जातो आणि शेवटी बाराने पूर्ण भाग जातो. मग असे प्रकारची संख्या ज्याला एकापेक्षा जास्त विभाजक आहेत, म्हणजेच एकापेक्षा जास्त संख्येने भाग जातात, असे संख्या ह्याला संयुक्त संख्या म्हटलं जातं. उदाहरणार्थ आठला एकने भाग जातो, दोनने भाग जातो, चारने सुद्धा भाग जातो, आठने पण भाग जातो. म्हणजे दोनपेक्षा जास्त अवयव असणाऱ्या संख्यांना संयुक्त संख्या म्हणतात. आणि एक ते शंभरपर्यंत चौऱ्याहत्तर सेवन्टी फोर संयुक्त संख्या आहेत. मग संयुक्त संख्येच्या बाबतीत बस हे एवढंच आहे. पुढे आपण जाऊया जोडमूळ संख्या आणि त्याचे पुढे पुढच्या भागामध्ये सहमूळ संख्या येणार आहे. तिथे आपण पाहणार आहोत जोडमूळ संख्या. जोडमूळ संख्याच्या बाबतीत बघा काय देत दिलंय, दोन मूळ संख्यांचे दरम्यान दरम्यान जर एक संयुक्त संख्या असेल तर त्या जोडमूळ संख्या असतात. दोन मूळ संख्या जसं की समजा तेरा आहे, तेरा तेरा आणि पंधरा असं मी घेतो. किती? तेरा एक घेतो तेरा आणि दुसरं हे आहे तेरा आणि दुसरं आहे पंधरा. तेरा आणि पंधरा ह्याच्यामध्ये काय आहे? चौदा. ह्याच्यामध्ये चौदा, ही चौदा काय आहेत? चौदा ही संयुक्त संयुक्त संख्या आहे. तेरा ही काय आहे? मूळ संख्या आहे. पंधरा ही सुद्धा एक एक मिनिट, पंधरा नाही, पंधरा घेता येणार नाही कारण पंधरा ही सुद्धा संयुक्त संख्या आहे. मग आपण पाहूयात इथे जे उदाहरण दिलंय तीन आणि तीन आणि चार, सॉरी तीन चार आणि पाच. येथे तीन मूळ संख्या आहे, पाच मूळ संख्या आहे आणि चार ही काय आहे? संयुक्त संख्या आहे. मग दोन मूळ संख्यांचे मध्ये एक काय ते संयुक्त संख्या आणि म्हणून तीन आणि पाच, तीन व पाच हे काय आहेत? जोडमूळ संख्या आहे. काय आहे? जोडमूळ संख्या आहे. दोन मूळ संख्यांचे दरम्यान जर एक संयुक्त संख्या असेल तर त्या जोडमूळ त्या जोडमूळ संख्या असतात. जोडमूळ संख्यांचे जोडे एक ते शंभर पर्यंत आठ आहेत. जोडमूळ संख्यांचे जोडे शंभर पर्यंत किती आहेत? आठ आहेत. कोणकोणते? तर तीन व पाच, पाच व सात, अकरा व तेरा, सतरा व एकोणीस, एकोणतीस व एकतीस, एक्केचाळीस व त्रेचाळीस, एकोणसाठ व एकसष्ट आणि एकाहत्तर व त्र्याहत्तर. जोडमूळ संख्या म्हणजे जुळ्या मूळ संख्या, त्यांना जुळ्या मूळ संख्या असं सुद्धा म्हणतात. बघा संयुक्त संख्यांना आपण काय म्हटलं? आयती संख्या. जोडमूळ संख्यांना काय म्हणतोय? जुळ्या मूळ संख्या. ज्या मूळ संख्येमध्ये दोनचा फरक असतो त्यांना जोडमूळ संख्या म्हणतात.
असं सुद्धा आपण म्हणू शकतो. हा सुद्धा फरक, हे सुद्धा लक्षात ठेवा, ज्या दोन मूळ संख्यामध्ये दोनचा फरक असतो ही सुद्धा त्याची व्याख्या होईल. किंवा इथे जे दिलंय ह्याप्रमाणे सुद्धा आपण म्हणू शकतो, किंवा दोन मूळ संख्यांमध्ये दोनचा फरक असेल तर त्यांना काय म्हटलं जातं? जोडमूळ संख्या. पुढे जाऊया आपण पुढच्या. आता पुढे जर बघितलं तर डायरेक्ट आपल्याला इथे प्रश्न दिसून येतात, मागील वर्षाचे प्रश्न, आणि मागील वर्षाचे प्रश्न आपण इथे एक एक करून पाहणार आहोत. प्रश्न डायरेक्ट आपल्याला पुढचा दिसतोय बघा. प्रश्न काय आहे, आतापर्यंत काय काय बघितलं आपण? आतापर्यंत जे आपण बघितलं त्याच्यामध्ये समसंख्या, विषम संख्या, समसंख्या, विषम संख्या, त्याच्यानंतर आपण पाहिलं मूळ संख्या आणि संयुक्त संख्या आणि शेवटी जोडमूळ संख्या, आणि पुढे येणार आहे सहमूळ संख्या, त्याचबरोबर त्रिकोणी संख्या आणि चौरस संख्या. मग चला तर पाहूया इथे काय प्रश्न आहे. प्रश्न विचारला आहे दोन हजार सतरा साली एक ते शंभर, एक ते शंभर या संख्यांमधील सर्वात मोठी मूळ संख्या, सर्वात मोठी मूळ संख्या व सर्वात लहान विषम मूळ संख्या यांचा गुणाकार किती? सर्वात मोठी काय म्हटलेलं आहे? सर्वात मोठी मूळ संख्या एक ते शंभर आणि सर्वात लहान विषम मूळ संख्या. आता विषम मूळ संख्या म्हटल्यानंतर विषम मूळ संख्या, विषमपणा आणि मूळ संख्या आहे. बघा दोन ही सम मूळ संख्या आहे, पण विषम मूळ संख्या लहानात लहान कोणत्या आहे? तीन. विषम मूळ संख्या लहानात लहान कोणत्या आहे? तीन ही लहानात लहान विषम मूळ संख्या आहे. मग पहा सर्वात मोठी मूळ संख्या कोणती असणार आहे? सत्त्याण्णव ही सर्वात मोठी मूळ संख्या आहे आणि सर्वात लहान विषम मूळ संख्या आहे तीन. आणि ह्या तिघांचा दोघांचा जर आपण गुणाकार केला तर सात त्रिक एकवीस, एक हातचाला दोन, त्याच्यानंतर नऊ त्रिक सत्तावीस, सत्तावीस आणि दोन एकोणतीस, एकोणतीस असं येतं. आणि म्हणून दोनशे एक्क्याण्णव उत्तर जे दिसेल ते अगदी बरोबर असणार आहे. हा प्रश्न विचारलेला आहे फेब्रुवारी दोन हजार सतरा साली स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये. बघा हे उत्तर अगदी बरोबर असणार आहे. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न सुद्धा अतिशय सोपा असेच प्रकारचे प्रश्न असणार आहेत. शून्य पाच सहा सात हे अंक एकदाच वापरून जास्तीत जास्त तीन अंकी समसंख्या ते कि जास्तीत जास्त किती तीन अंकी संख्या तयार होतील? तीन अंकी संख्या तयार करायची आहेत, पण हे जे संख्या आहेत ते आपल्याला जास्तीत जास्त एकदाच वापरायचे आहेत, एका संख्यामध्ये डबल अशी येणार नाही. मग बघा समसंख्यांचे शेवटी एकतर शून्य असतो किंवा शून्य दोन दोन त्याच्यानंतर चार सहा अशा प्रकारचे असतात. मग ह्याच्यामध्ये आपल्याला दिसतंय शून्य आणि सहा, मग शेवटी शून्य, शेवटी शून्य आणि शेवटी सहा अशा संख्या आपल्याला हव्यात. आणि त्या किती होतात? तीन तीन अंकी, तीन आकडी संख्या. मग आपण असं घेऊया शेवटी शून्य येतील. शेवटी शून्य येणाऱ्या संख्या किती असतील? तर मी असं घेतो पाच सहा शून्य, त्याच्यानंतर सहा पाच सहा पाच शून्य असं घेऊ शकतो. त्याच्यानंतर पाच सात पाच सात शून्य, त्याच्यानंतर सात पाच, त्याच्यानंतर मी असं घेतो सात पाच शून्य, त्याच्यानंतर एवढ्या शून्याच्या संख्या तयार होतात. किंवा अजून जर घ्यायचे असेल तर एक आपल्याला असे मिळेल सात सात किंवा सहा. बघा सहा पाचचं बघितलं, सहा पाचचं बघितलं, पाच सातचं बघितलं, पाच सातचं बघितलं, त्याच्यानंतर सहा सात शून्य, सहा सात शून्य, त्याच्यानंतर सात सहा शून्य, सात सहा शून्य. किती झाले टोटल? सहा झाले, म्हणजे शून्य येणारे शेवटी. आता सहा जर आपल्याला घ्यायचं असेल तर सहा शेवटी येणारा पाच सहा आणि सॉरी पाच सात सहा, त्याच्यानंतर सात पाच सहा, सात पाच सहा, त्याच्यानंतर आता झाले आपल्याकडे सहा सात आठ झाले. त्याच्यानंतर आपण असं घेऊ शकतो सात शून्य सहा. आता ह्याच्यामध्ये बदल होणार नाही, शून्य पुढे घेता येणार नाही, तीन अंकी संख्या येणार नाही आणि म्हणून इथे पाच शून्य सहा असे घेऊ शकतो. मग एकूण एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा, टोटल किती होतात एकूण दहा. आणि म्हणून प्रश्न सॉरी ऑप्शन पर्याय क्रमांक पहिला हे उत्तर अगदी बरोबर असेल. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न पहा कसा आहे, एक ते नऊ, एक ते नऊ, एक ते नऊ या क्रमिक अंकापैकी कोणतेही सहा अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार होणारी मोठ्यात मोठी विषम संख्या व लहानात लहान समसंख्या यांची बेरीज किती? मोठ्यात मोठी विषम संख्या व लहानात लहान समसंख्या एक ते नऊ एकदाच वापरायत. बघा विषम संख्या सर्वात सर्वात मोठी विषम संख्या अशी मिळेल नऊ, नऊ सा नऊ, त्याच्यानंतर आठ सात सहा पाच चार, पाच चार असं जर आपण घेतलं तर ती समसंख्या होईल, म्हणून मी काय घेतो चार पाच. आणि लहानात लहान समसंख्या, लहानात लहान समसंख्या जर घ्यायची असेल तर एक दोन तीन चार पाच आणि सहा अशी लहानात लहान समसंख्या येईल. आणि ह्यांची बेरीज विचारलेली आहे. बेरीज जर केली तर पाच अधिक सहा अकरा, अकराचा एक हातचा आला एक, त्याच्यानंतर इथे चार आणि पाच नऊ, नऊ आणि एक हातचा शून्य, त्याच्यानंतर इथे दहा अकराचा एक, अकराचा एक, त्याच्यानंतर इथे दहा, दहा नंतर अकराचा एक, त्याच्यानंतर इथे दहा अकराचा एक हात, परत इथे दहा होतात आणि हा अकरा, आणि असं कुठे दिसून येते मध्ये झिरो, तर आपल्याला पर्याय क्रमांक दोन, आणि म्हणून पर्याय क्रमांक दोन हे अगदी बरोबर उत्तर असणार. पुढे जाऊया आपण पुढच्या प्रश्नाकडे.
सर्व प्रश्न विचारलेले आहेत तेच आहेत. पहा इथे एक ते पन्नास पर्यंतचे विषम मूळ संख्यांची संख्यांची बेरीज किती. आता इथे मी बेरीज करणार नाही, डायरेक्ट उत्तर सांगणार आहे, पण तुम्हाला करून बघा. एक ते पन्नासच्या दरम्यान विषम मूळ संख्याची बेरीज जर आपण घेतले तर किती आहेत? तीन, बघा तीन, त्याच्यानंतर पाच, त्याच्यानंतर सात, नंतर विषम मूळ संख्या, विषम मूळ संख्या आपल्याला दोन घ्यायचा नाही ह्याच्यामध्ये, कारण ही सम मूळ संख्या आहे, म्हणून विषम मूळ संख्या तीन पाच सात, त्याच्यानंतर अकरा, अकरा नंतर तेरा, तेरा नंतर एको एकोणीस, एकोणीस नंतर एकोणीस नंतर येतं तेवीस, तेवीस नंतर येणार एकोणतीस, एकोणतीस, एकोणतीस नंतर एकतीस, अशा प्रकारे पन्नासपर्यंत आपल्याला संख्या घ्यायच्या आहेत मूळ संख्या, त्यांची बेरीज किती येते तर बेरीज केल्यानंतर तुम्हाला मिळेल तीनशे सव्वीस. हे उत्तर अगदी बरोबर आहे. हा प्रश्न विचारला आहे फेब्रुवारी दोन हजार वीसमध्ये. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न, एक ते शंभर या संख्यांमध्ये किती संयुक्त संख्या आहेत? आत्ताच आपण हे लक्षात ठेवा, त्याच्यामध्ये आपण बघितलं होतं एक ते शंभर या संख्यांमध्ये किती संयुक्त संख्या आहेत, तर किती संयुक्त संख्या आहेत? एकूण चौऱ्याहत्तर संयुक्त संख्या आहेत. आणि म्हणून चौ संयुक्त संख्या संयुक्त संख्या आपण कशाला म्हणतो? ज्यां ज्यांना दोनपेक्षा जास्त अवयव आहेत, म्हणजे दोनपेक्षा जास्त संख्येने भाग जातो अशांना आपण म्हणतो संयुक्त संख्या. आणि एकूण किती आहेत? शंभरपर्यंत चौऱ्याहत्तर अशा संयुक्त संख्या आहेत. फेब्रुवारी दोन हजार एकवीसमध्ये हा प्रश्न विचारलेला आहे. पहा पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. अतिशय असे सोपे प्रश्न, हा पुन्हा फेब्रुवारी दोन हजार एकवीसमध्ये विचारलेला आहे. सर्वात मोठी सर्वात मोठी तीन अंकी समसंख्या, सर्वात मोठी तीन अंकी समसंख्या कोणती आहे? तर नऊ नऊ आठ ही सर्वात मोठी तीन अंकी समसंख्या व सर्वात मोठी दोन अंकी मूळ संख्या, सर्वात मोठी दोन अंकी मूळ संख्या, सर्वात मोठी दोन अंकी मूळ संख्या कोणती आहे? तर मूळ संख्या जर आपण घेतली तर एकशे सॉरी मूळ अंकी सर्वात मोठी मूळ अंकी किती आहे? सत्त्याण्णव. आणि सत ह्याच्यामधील याच्यातील फरक फरक जर काढला तर इथे आठातून सात गेले एक, नऊमधून नऊ गेलं शून्य आणि इथे नऊ मिळेल, म्हणजे नऊशे एक. बर पर्याय क्रमांक दोन उत्तर अगदी बरोबर आहे. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. हे खूप सोपं आहे, सम सर्वांना समजत असेल असं मी गृहीत धरतो. जर समजत नसेल तर मला कृपया करून कमेंट करा की हे असं असं समजलं नाही म्हणून. त्याच्यानंतर आपण जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न आहे तीन अंकी लहानात लहान, तीन अंकी लहानात लहान विषम संख्या, तीन अंकी लहानात लहान विषम संख्या. हे पहा, तीन अंकी लहानात लहान विषम संख्या व दोन अंकी मोठ्यात मोठी समसंख्या यामधील फरक किती? तीन अंकी लहानात लहान विषम संख्या कोणती आहे? तर एकशे एक तीन अंकी लहानात लहान आहे. त्याचबरोबर दोन अंकी मोठ्यात मोठी समसंख्या किती असणार आहे? तर समसंख्या अठ्ठ्याण्णव आहे. आणि ह्याच्यामधील फरक जर आपण काढला तर अकरातून आठ गेले तीन, इथे शून्य आणि इथे शून्य, म्हणजे तीन हे अगदी बरोबर उत्तर आहे. पर्याय क्रमांक चार हे उत्तर बरोबर आहे. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न बघा, दहा ते आणि हा शेवटचा प्रश्न असणार आहे, विचारले आहे फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये दहा ते शंभर दहा ते शंभर या संख्येमध्ये येणाऱ्या मूळ संख्यांचे एकक स्थानी पुढीलपैकी कोणते अंक नसतील? एकक स्थानी नसतील. आता बघा, येणाऱ्या मूळ संख्येमध्ये एकक स्थानी एक पण असू शकतो, कारण एकतीस वगैरे हे आहे. त्याच्यानंतर तीन पण असू शकतो, सात पण, म्हणजेच पहिलं तर नाहीच आहे, पहिलं सोडून द्या. नऊ सात तीन परत आहे, नऊ पण असतो, सात पण असतात, तीन पण असतात, नऊ एक तीन पण असतो. पण दहा ते शंभर, दहा ते शंभर म्हटलेल्या म्हणजे दोन अंकी, आणि म्हणून बघा पाच, पाच नसतो, एकक स्थानी नसतील असं सांगितलं आहे, म्हणून पाच नसतो, दोन पण नसतो, त्याचबरोबर चार सुद्धा नसतो, आणि म्हणून पर्याय क्रमांक तीन हे उत्तर अगदी बरोबर आहे. तर अशा प्रकारे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये एवढे प्रश्न काय काय बघितलं, कशावरती समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या, संयुक्त संख्या, त्याचबरोबर जोड सं जोड मूळ संख्या ह्याच्यावरती प्रश्न बघितलेले आहेत आणि त्यांच्या बाबतीत थोडीशी माहिती. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असतील तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओज अशाच प्रकारे मिळत जातील. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये बस एवढंच. Thank you, धन्यवाद.